मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या वाशिम जिल्ह्यातील पैनगंगा नदीला मोठा पूर आला असून परिणामी करडा गोभणी व सरपखेड धोडप बुद्रुक हे मार्ग मागील 12 तासांपासून वाहतुकीसाठी बंद आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील पेनटाकळी प्रकल्पात 72% पाणीसाठा झाला आहे. सध्या पाण्याची जोरदार आवक सुरू असल्याने प्रकल्पाचे दोन दरवाजे 20 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून 1339 क्युसेक प्रति सेकंद वेगाने पाणी पैनगंगा नदी पात्रात सोडण्यात येत आहे. या वाढत्या पाण्यामुळे पैनगंगा नदी काठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. दरम्यान वाशिम जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मालेगाव तालुक्यातील खंडाळा येथील आडोळ मध्यम सिंचन प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरून तुडुंब झाला आहे. प्रकल्पाच्या सांडव्यातून पाण्याचा विसर्ग सुरू झाला असून परिसरातील जलसाठ्यांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. या प्रकल्पावर अवलंबून असलेल्या रिसोड शहर, शिरपूर, रिठद आणि आसपासच्या अनेक गावांच्या पिण्याचे पाणी आणि सिंचनाची सोय सुनिश्चित झाली आहे, ज्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण आहे. तसेच मालेगाव तालुक्यातील अडोळ लघु प्रकल्प, बोराळा धरण सुद्धा पूर्ण क्षमतेने भरल्याने आज सकाळपासून त्यांच्या सांडव्यातूनही पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे खालच्या भागातील नाल्यांमध्ये पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. वाशिम जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील सर्वात मोठ्या प्रकल्पांपैकी एक असलेल्या अडाण धरणाच्या पाण्यासाठ्यात मोठी वाढ झाली आहे. सध्या धरण 64% भरले असून पाणीसाठा नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रशासनाने धरणाचे तीन दरवाजे 10 सेंटीमीटरने उघडले आहेत. या दरवाजांमधून सध्या 29.91 क्युमेक्स पाण्याचा विसर्ग सुरू असून काल फक्त दोन दरवाजे उघडण्यात आले होते. आज तिसराही दरवाजा उघडल्याने अडाण नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. स्थानिक प्रशासनाने नागरिकांनी नदीच्या काठावर जाऊ नये आणि सुरक्षित अंतर राखावे असं आवाहन केलं आहे.